लोहार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते दादासो कळसाई हे लोहार समाजातील विविध मागण्यांसाठी माढा तालुक्यातील टाकळी टेंभुर्णी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी 10 दिवस बसले होते. या आमरण उपोषणाप्रसंगी माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी साधा एक तरी फोन करावा अशी त्यांची पत्नी सौ वैशाली दादासो कळसाईत यांनी बोलताना सांगितले. यावेळी त्या बोलताना काय म्हणाल्या ते पहा सविस्तर Jansatta Marathi न्यूजवर. Bureau report, Jansatta Marathi news, Madha.
Dada कळसाईत. आज माझे मिस्टर स्वतःसाठी नाही तर पूर्ण लोहार समाजासाठी आज 10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत, तरी शासनाने काहीही दखल घेतली नाही. उलट पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत केली. पण माझी वैयक्तिक एकच इच्छा होती की माढा तालुक्याचे आमदार आणि लोकसभेचे खासदार यांनी एक कॉल तरी करायचा होता. का तर माझ्या मिस्टरांनी पूर्ण लोहार समाज ज्यावेळी मेळाव्यासाठी समाज गोळा केला होता त्यावेळेस आबांची ओळख करून दिली आमच्या समाजाला. त्यावेळेस पूर्ण समाजाला आबांची ओळख झाली आणि तिथून आबांना आम्ही पूर्ण पाठिंबा दिला. त्यामुळे आबांनी एक कॉल तरी करायचा होता, एवढंच मी.